ज्वारी बाजरी की नाचणी कोणती भाकरी शरीरासाठी चांगली असते जाणून घ्या नमस्कार मंडळी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये भाकरी खाल्ली जाते आरोग्य मजबूत राहण्यासाठी भाकरी ही खाल्लीच पाहिजे आपल्याला साधारणपणे माहीत आहे की बाजरी गरम आहे ज्वारी थंड आहे आणि नाचणी पूर्ण थंडही नाही किंवा पूर्ण उष्ण देखील नाही परंतु कोमट आहे खरंच या तिन्ही धान्याची सवय आपल्या शरीराला आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे आणि हे धान्य कोणत्या काळात घेतले पाहिजे हे आपल्याला नक्कीच माहीत असणे गरजेचे आहे तर मंडळी ज्वारी ही थंड असते व बाजरी जी असते ती उष्ण असते आणि नाचणी जी असते ती शीत आहे पण नाचणी ही अति अतिप्रमाणात शीतलही नाही आणि अति अतिप्रमाणामध्ये गरमसुद्धा नाही विशेष म्हणजे नाचणी ही कोमट असते जसे की पाणी गरम असतं आणि थंड पाणी असतं पण काही केसमध्ये कोमट पाणी असते तसंच नाचणी आहे तुम्हाला चांगली ताकद देणारी ही नाचणी असते ज्वारी जी आहे ती वृक्ष असते बाजरीसुद्धा वृक्ष असते आणि नाचणी ही काही प्रमाणामध्ये स्निग्ध असते ज्वारी जी असते ती पचनाला हलकी असते बाजरी पचनाला थोडीशी जड असते आणि नाचणी जी पचनाला हलकी असते तीन पदार्थ आहेत त्यामध्ये ज्वारी ही पचायला अतिशय हलकी असते पण ज्वारी वृक्ष असल्या कारणामुळे कॅन्स्टिपेशन क्रिएट करण्याची शक्यता ही जास्त असते त्याचबरोबर बाजरी उष्ण असते उष्ण असल्याने ती सुद्धा आपण योग्य वेळेला घेणे गरजेचे आहे आणि त्याचबरोबर नाचणी जी आहे ती पचायला जडही नाही हलकी आहे आणि ताकद सुद्धा वाढवते आणि कॅन्स्टिपेशन सुद्धा होत नाही तर मंडळी ज्वारी ही पुरुषांसाठी अतिशय चांगली असते पुरुषांसाठी ताकद वाढवते आणि बाजरी जी स्त्रियांसाठी चांगली असते स्त्रियांची ताकद वाढवते जे शीत पदार्थ असतात ते पुरुषांसाठी अधिक चांगले असतात आणि उष्ण पदार्थ स्त्रियांसाठी चांगले असतात पण कधीच हानिकारक असतात असं नाही पण एक हेल्दी स्त्री आणि पुरुषांसाठी हा नियम नक्कीच चांगल्या प्रकारे लाभतो नाचणी जी आहे ही स्त्री नाचणी स्त्रियांसाठी देखील चांगली असते आणि पुरुषांसाठी देखील चांगली असते दोघांनाही नाचणी ताकद देण्याचे काम चांगल्या प्रकारे करते तर मंडळी पुढची गोष्ट अशी आहे की कुठल्या प्रकारच्या आजारामध्ये कुठल्या प्रकारची भाकरी आपल्याला वापरात येईल तर मंडळी ज्वारी ही कप पित्तामुळे होणारे जे आजार असतात त्यामध्ये उपयोगी पडते आणि बाजरीची भाकरी जी आहे ती वात आणि कप प्रकारचे आजार असतात त्यामध्ये उपयोगी पडते नाचणीच्या भाकरीबद्दल सांगायचं झालं तर नाचणीची भाकरी पित्ताचे विकार कमी करते इतकेच नव्हे तर नाचणी ही रक्तसुद्धा शुद्ध करते तर मंडळी आरोग्य जपण्यासाठी तीनही धान्याचा विशेष उपयोग होतो ज्वारी असते ती मूत्रजन आहे हे रक्तामधून होते रक्त ज्यावेळी किडनीमध्ये जाते त्यातून युरिन फिल्टर होऊन बाहेर निघते म्हणजेच रक्ताला शुद्ध करण्याचे काम किडनी करते ही प्रक्रिया अतिशय चांगली करण्याचे काम ही ज्वारी चांगल्या प्रकारे करते तर मंडळी बाजरी ही उष्ण असते ज्यावेळी वातावरण थंड असते एखाद्या थंड प्रदेशात असाल तेथे उष्ण स्वभावाची ही बाजरी काम करते तसेच भूकला वाढवणारा पदार्थ म्हणून ही बाजरीला खाल्ले जाते म्हणजेच एखाद्या व्यक्तीला भूक लागत नसेल तर बाजरीचे सेवन अतिशय उपयुक्त ठरते त्याचा खूप चांगला फायदा होऊ शकतो यानंतर आहे ती म्हणजे नाचणी नाचणी तृप्त करते पूर्वीच्या काळापासून तृप्त ढेकर असा उल्लेख आलेला आहे म्हणजेच आपण एखादं जेवण घेतो जोपर्यंत आपल्याला सायंटिफिक्शन म्हणजेच की आपण चांगलं जेवण सेवन केलं तेव्हा आपल्याला समाधान होतं यालाच म्हणतात तृप्त होऊन ढेकर देतो अशी तृप्तता काय करण्याचं काम ही नाचणी करते शरीरातील सात जे धातू असतात त्याचं समाधान करण्याचं काम ही नाचणी करत असते सर्वात महत्वाचं म्हणजे तुमचं वजन वाढवतात तुमची ताकद वाढवण्यासाठी नाचणी खूप गरजेची आहे या तीनही भाकर प्रकारच्या भाकऱ्यांच्या कोणकोणत्या काळामध्ये घ्याव्यात हे जाणून घेणे अतिशय गरजेचे असते ज्वारी ही तुम्ही उन्हाळ्यामध्ये घेऊ शकता आणि शरद ऋतूमध्ये सुद्धा घेऊ शकता हा जो काळ असतो म्हणजेच शरद ऋतूमध्ये तुम्ही ज्वारीची भाकर वापरू शकता ज्वारी तुम्ही उन्हाळ्यामध्ये घेत असताना त्यावरती तूप लावावे आणि जर तुम्ही शरद ऋतूमध्ये ज्वारी घेत असाल तर त्यावर तुपाची काहीही गरज नाही पण जर तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही ते घेऊ शकता बाजरीचे सेवन पावसाळ्यामध्ये करायचे आणि जेव्हा वातावरण थंडावा असतो ही बाजरीचे शरीर तुमच्या शरीरामध्ये उष्णता तयार करण्याचे काम चांगल्या प्रकारे करू शकते यामुळे तुम्हाला पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये बाजरीचा वापर तुम्ही करू शकता नाचणीचा वापर हा पूर्ण वर्षभर करू शकता तसेच नाचणीच्या भाकरीचे सेवन अगदी एक वर्षाच्या बाळापासून शंभर वर्षाच्या वृद्धवयापर्यंत सर्वजण करू शकता कारण नाचणी ही पचनाला हलकी आहे आणि ताकदही देखील आहे तिघांमध्ये श्रेष्ठ कोण असा कुठे उल्लेख नाही प्रत्येकाचे आपापले फायदे आहेत फक्त त्यांचा वेळ आणि प्रमाण तुम्ही कशा प्रकारे वापरत आहात त्याच्यावर अवलंबून असते तर मंडळी प्रत्येक वेळी जेवण घेताना क्वांटिटी फिक्स कधीच करू नयेत प्रत्येक वेळेला तुमची भूक जेवढी आहे तेवढाच आहार घ्या कधी जास्त भूक असते तर कधी कमी जास्त लागते तेव्हा जास्त आहार घ्या जेव्हा कमी असेल तेव्हा कमीच घ्या ज्वारी बाजरी नाचणी या तिघांचे फायदे आपण बघितलेत तुम्हाला जसे जमेल तितके व तळ तसेच सेवन करण्याचा प्रयत्न करा तर मंडळी तुम्हाला या व्हिडिओमधून कळलेच असेल की ज्वारी बाजरी आणि नाचणी आपल्या शरीरासाठी किती उपयुक्त ठरू शकते तर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद